आज या ठिकाणी शिरूर आणि हवेलीतील सर्व अधिकाऱ्यांची या ठिकाणी खरीप हंगाम संदर्भामध्ये मीटिंग घेण्यात आली. सर्व शिरूर हवेलीतील सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. झालेल्या गेल्या वर्षभराचा पूर्ण त्या ठिकाणी आढावा घेण्यात आला आणि नवीन आलेल्या योजना आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्व योजना ह्या तळागाळात सर्व सामान्य शेतकऱ्यांच्यापर्यंत राबवायच्यात याच्यासाठी देखील त्या संदर्भात चर्चा करण्यात आली की जेणेकरून सर्वसामान्य शेतकऱ्याला त्या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून मदत होईल, आधार मिळेल. जसं लाल बहादूर शास्त्री यांनी सांगितलं होतं की जय जवान जय किसान हा नारा दिला होता, परंतु आजही आज पाहतोय आपण की शेतकरी कुठंतरी या संपूर्ण याच्यामध्ये गुरफटलेला आहे. शेतकऱ्याला हमीभाव मिळत नाही आहे, काबाड कष्ट मेहनत करून शेतकऱ्याला त्याचा पाहिजे तेवढा मोबदला मिळत नाही. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात, परंतु त्या तळागाळात त्या ठिकाणी पोहोचवल्या जात नाही. त्याच्यामुळं कुठंतरी शेतकरी आणि अधिकारी याच्यामध्ये कुठंतरी दुरावा निर्माण झालेला आहे. तो दुरावा इथून पुढच्या काळामध्ये कमी होऊन शेतीला अधिक प्राधान्य देऊन कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बरोबर घेऊन त्यांना मदत करून पुढं जाता येईल, सक्षम करता येईल याच्यासाठी सुद्धा अधिकाऱ्यांची चर्चा झाली. ज्याच्या माध्यमातून देशामध्ये पहिल्यांदा पुणे जिल्ह्यामध्ये आपण सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि प्रामुख्याने आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांच्या माध्यमातून जवळपास आपण फळबागांसाठी 500 कोटीची तरतूद आपल्या या शिरूर आणि हवेलीसाठी या ठिकाणी आपण केलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना देखील तो माल एक्सपोर्ट करता येईल आणि शेतकऱ्यांना देखील त्या पद्धतीने चांगला मोबदला मिळेल. अशा पद्धतीचं नियोजन देखील आता या ठिकाणी कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. अशा अनेक योजना आहेत जेणेकरून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा मिळेल. त्या योजना या राज्य सरकारच्या माध्यमातून आपण येत्या वर्षी आपण त्या ठिकाणी राबवणार आहोत.
खरं तर बाबा, शेतकरी संघटनेच्या वतीने बाळासाहेब गाडगे यांनी सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने तुम्हाला कौतुक केलं की हे एक चांगला योजना तुम्ही राबवली. भविष्यामध्ये काय काय योजना असतील परत?
आता त्या योजना जसं त्यांनी आपली खंत थोडीशी बोलून दाखवली की ते सर्वसामान्य शेतकरी आहेत, दिवसभर रानात कष्ट दिवसभर करत असतात, शेतात राबत असतात, त्यांना शेतकऱ्याची त्या ठिकाणी जाणीव आहे की कशा पद्धतीने त्या ठिकाणी शेतकरी अडचणीत आलेला आहे. शेतकऱ्याला होत असलेला खर्च आणि मिळत असलेला मोबदला हा त्या ठिकाणी जेवढा खर्च झाला आहे तो पण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळत नाही. तर त्याच्यामध्ये आपण काय तरतूद केली पाहिजे, कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, राज्य शासनाकडे आपण काय मागणी केली पाहिजे, अशा पद्धतीवरती त्यांनी शेतकऱ्यांची त्या ठिकाणी जे काही शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आहेत ते मांडण्याचं काम केलं आणि ते शेतकरी संघटनेचं नेतृत्व करत असतात. निश्चितपणे त्यांचं मार्गदर्शन आम्ही देखील त्या ठिकाणी घेत असतो की जे शेतकरी आणि अधिकारी यांच्यामध्ये कुठंतरी अधिकाऱ्यांनी मदत केली पाहिजे, उद्धटगत बोललं नाही पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे, ही जी भावना आहे ती निश्चितपणे अधिकाऱ्यांना देखील बोलवून दाखवलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील हा दुरावा कमी करण्याचा प्रयत्न निश्चितपणे प्रशासनाच्या माध्यमातून आपण करू असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
एक राजकीय प्रश्न, दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र येण्याची हालचाल चालू आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
काही नाही, आमच्या पक्षाचे सर्व अजितदादा जो काही निर्णय घेतील तो निर्णय सगळ्यांना मान्य असेल.
आज शिरूर तालुका कृषी विभाग, महाराष्ट्र शासन कृषी विभाग व पंचायत समिती शिरूर आणि हवेली यांच्या माध्यमाने एक आपण खरीप हंगामपूर्व आढावा सभा आपल्या तालुक्याचे माननीय आमदार माननीय श्री ज्ञानेश्वर उर्फ माऊली आबा कटके यांच्या अध्यक्षतेखाली घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आपण येत्या खरीप हंगामाच्या यशस्वीतेसाठी विविध प्रकारच्या मोहिमा राबवणार आहोत. तर यामध्ये मुख्यत्वे बियाणे उगवण क्षमता चाचणी, बीज प्रक्रिया मोहीम तसेच सुपरकेन नर्सरी ह्या मुख्यत्वे आपल्या मोहिमा आहेत. तसेच शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी महात्मा गांधी रोजगार हमी योजना व या योजनेअंतर्गत आंबा व केळी या पिकांची निर्यातक्षम लागवड करून आपले उत्पन्न किंवा आपण जे फळं उत्पादित करणार आहोत तर त्याची निर्यात जास्तीत जास्त होऊन उत्पन्न शेतकऱ्यांचं वाढणार आहे, याकडे आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. तर ह्या काही आपल्या योजना आहेत, तर याचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असं मी महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे आवाहन करते.